नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारी अळूवडी. नाही रोल वाफवायचा तरीसुद्धा मस्त अशी अळूवडी होते. या अळूवडीपासून आपण रस्सा भाजी बनवू शकतो किंवा तळूनही खाऊ शकतो. तळूनसुद्धा मस्त कुरकुरीत होते, पण रस्सा भाजीमध्ये अजूनच छान लागते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे मी चांगली ताजी हिरवीगार पाहून फ्रेश अशी अळूची पानं घेतली आहेत. पानं घेताना जी अशी लालकोर असते ती अळूची पानं घ्यायची. अजिबात अळूची पानं खाचवत नाही. लालकोराची पानं मस्त अशी चविष्ट तर असतात, पण गावरानही असतात, म्हणून अजिबात घशात खवखव होत नाही. आणि लाल देठाची पानं पाहूनच घ्यायची. लाल देठाची पानालाच लाल कोर असते, किनारीला थोडंसं लाल आणि अशी चॉकलेटी रंगाची देठं असली की ती अळूची पानं अजिबातच घशात खवखवत नाही किंवा खाचवत नाही. मस्त अशी अळूची पानं लागतात. तर आता मस्त ताजी हिरवीगार फ्रेश पाहून अशी अळूची पानं आहेत. याची देठं आपण अशी कापून घेऊयात आणि देठासकटच मी अशी जी वरच्या शिरा आहेत जाड त्यासुद्धा काढून घेते. तर एक एक करून आपण हे पानाची देठं आणि वरच्या शिरा काढून घेऊयात. तर या पद्धतीने सुरीच्या मदतीने वरचा जो देठाचा भाग आहे तो असा अलगद हलक्या हाताने काढून घेऊयात. याच पद्धतीने हलक्या हाताने राहिलेला भागही काढून घेऊयात, म्हणजे जास्तीचा जो कडक भाग आहे तोही निघून जातो आणि मग अजिबात अळूचा रोल सुटत नाही. तर ज्या हलक्या आणि जाड अशा शिरा आहेत त्या अशा हलक्या हाताने काढून घेऊयात. तर या पद्धतीने सर्व अशी या पानाच्या वरच्या शिरा काढून घेतल्या. आता पान आपण थोडंसं लाटून घेऊयात. ज्या आजूबाजूच्या बारीक शिरा असतात त्यासुद्धा मग एकसारख्या होऊन जातात, तर कुठेही मग रोल सुटत नाही. तर या पद्धतीने लाटण्याने किंवा बेलण्याने थोडंसं असं हे प्रेस करून घेतलं किंवा लाटून घेतलं. ज्या बारीक शिरा आहेत त्यासुद्धा मग अशा दबल्या जातात आणि एकसारखं हे अळूचं पान होतं. तर हे पहा, ह्या पद्धतीने सर्व अळूचं पान मी असं लाटून घेतलं. आता दुसऱ्याही अळूच्या पानाला आपण त्याच पद्धतीने देठाचा वरचा भाग काढून घेऊयात आणि जो पानाचा जाडसर भाग आहे तो सुद्धा असा ओढून घेऊयात आणि त्याच पद्धतीने थोडंसं लाटून घेऊयात. अगदी कागदासारखी ही पानं होऊन जातात. सर्व पानाची देठं आणि वरचा जाड भाग काढून घेतला. तर हे पहा, या पद्धतीने सर्व पानं आता आपण एका पाण्यात म्हणजे मिठाच्या पाण्यात टाकूया. तर एका मोठ्या भांड्यात, परातीत किंवा मोठ्या ताटात पाणी घेतलं आणि यात अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ घालूयात आणि या मिठाच्या पाण्यात आता सर्व अळूची पानं ठेवूयात. एक 5-10 मिनटं किंवा वेळ असेल तर 10, 15, 20 मिनटंही ठेवू शकता. तर या मिठाच्या पाण्यात अशी ही सर्व अळूची पानं ठेवून घेऊयात.
आणि एक 5 ते 10 मिनटं ही पानं अशीच ठेवली. आता एक 10-15 मिनटानंतर आपण ही सर्व पानं काढून घेऊयात आणि पानं धुवून पाणी निथळून पंख्याखाली थोडीशी सुकवायला ठेवली. पानं कोरडी होत आहेत तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरची, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, एक 10-12 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून आपण ही बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर या पद्धतीने आपली मिरची लसूणची पेस्टही तयार आहे. त्यानंतर आता एका भांड्यामध्ये 2 वाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं. एक 10-12 पानं आहेत तर 2 वाटी एवढं बेसन पीठ घेतलं. यात घालूया एक पाव वाटी एवढं किंवा एक 3 ते 4 चमचा एवढी तांदूळाची पिठी. यामुळे मस्त अशी अळूवडी कुरकुरीत होईल. त्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड, अर्धा चमचा एवढी जिरे पावडर, त्यासोबतच अर्धा ते 1 चमचा एवढा हातावर चोळून घेतलेला ओवा. त्यानंतर घालूयात 1.5 ते 2 चमचा एवढी तीळ आणि यात घालूया आता लिंबाचा रस किंवा तुम्ही चिंचगुळाचा कोळही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी अर्धा चमचा एवढा लिंबाचा रस घेतला, अगदी थोडासाच हा लिंबाचा रस घेतला. तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी अधिक करू शकता, पण चिंचगुळाचा कोळ किंवा लिंबाचा रस जर थोडासा जास्त घातला तर अळूच्या पानांची जी मूळची चव असते ती थोडीशी कमी वाटते. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठही घातलं. आता हे कोरडं चांगलं मिक्स झाल्यानंतर यात घालूया आपण मिरची, आले, लसूणची जी आपण पेस्ट करून घेतली होती ती घालूयात. तर यात ती सर्व पेस्ट घातली. पुन्हा एकदा ही सर्व पेस्ट या बेसनामध्ये मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असं हे बेसन भिजवून घेऊयात. तर आता हाताने सर्व हे मिक्स करून घेतलं. सुरुवातीला थोडं थोडंसं पाणी घालायचं, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं सुरुवातीला आणि वाटणातलं पाणी घातल्यावर अजून थोडंसं पाणी मिक्स करूयात. म्हणजे थोडं थोडं पाणी करून भिजलं तर अजिबात कुठेही गुठळी होत नाही. तर या पद्धतीने सर्व असं मी मस्त भिजवून घेतलं. हे पहा, अगदी बेसनाचा गोळा असा पडतोय तसं पीठ भिजवायचं. जास्तीच असं पातळ करायचं नाही किंवा खूपच घट्ट करायचं नाही. तर या पद्धतीने मी इथे हे सर्व बेसन भिजवून घेतलं. आता इथे आपली अळूची पानंही कोरडी झाली होती. एक एक करून पानाला लावून घेऊयात. अळूची पानं ओलसर ठेवायची नाही, तर मस्त अशी पुसून घ्यायची कापडाने आणि मग पंख्याखाली ठेवायची. म्हणजे अळूच्या पानातील सर्व पाणी निघून जातं आणि अळूची पानं मस्त अशी कोरडी होतात.
तर आता या पद्धतीने सर्व आपण पानाला लावून घेतलं. जास्त खूप बेसनही लावायचं नाही, एकसारखं हे बेसन लावायचं. जास्त जर बेसन लागलं तर मग अळूच्या पानाची चव लागत नाही आणि फक्त बेसनच लागतं भजीसारखं, म्हणून थोडंसं सळपातळ असं लावायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे अळूच्या पानाला बेसन लावून घेतलं. त्यानंतर आता उलट बाजूने विरुद्ध दिशेला दुसरं पान ठेवायचं. या बाजूला इकडे असा हा देठाचा भाग आहे तर दुसऱ्या पानाचा तिकडे देठाचा भाग ठेवायचा. दोघंही पानं अशी विरुद्ध दिशेने लावत चालायची. आता दुसरं पान आपण त्या बाजूने ठेवलं होतं. आता त्यानंतर तिसरं पान विरुद्ध दिशेला ठेवूयात. तर आता वरती याचा देठाचा भाग ठेवला आणि पुढचं पानसुद्धा या बाजूला देठाचा भाग ठेवूयात. तर या पद्धतीने सर्व पानं अशी विरुद्ध दिशेला लावून घेऊयात. तर इथे मी एक 4 ते 5 पानं एवढी लावतीये. तर सर्व बेसन असं सरसरीत सर्व पानाला लावून घेतलं या पद्धतीने. जास्तही बेसन लावायचं नाही किंवा अगदीही कमीही नाही. तर हे पहा, सर्व बाजूने एकसारखं हे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन लागलं गेलं आहे. आता याचा रोल बनवून घेऊयात. त्यासाठी या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या थोड्याशा प्रेस करून घेऊयात आणि दुसरीही बाजू तशीच प्रेस करून वरून असं हे बेसन लावून घेऊयात. तर या पद्धतीने कडेला असं बेसन लावून घेतलं म्हणजे रोल अजिबात सुटत नाही. त्यानंतर जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा अशी फोल्ड करून दुमडून त्यावर बेसन लावून घेतलं. त्यानंतर आता ह्या ज्या राहिलेल्या बाजू आहेत त्यासुद्धा त्याच पद्धतीने दुमडून घेऊयात आणि त्यावरही बेसन लावून घेऊयात. आता हा जो भाग आहे तो थोडासा मी जास्त फोल्ड केला म्हणजे अजिबातच मग रोल सुटत नाही. तर यावरही थोडंसं वरून बेसन लावून घेतलं आणि आता जो हा शिल्लक राहिलेला भाग आहे हाही असा फोल्ड करून घेऊयात. तोही दुमडल्यावर त्यावरही थोडंसं बेसनाचा हात लावायचा आणि आता याचा अगदी घट्टसर असा रोल बनवून घेऊयात. थोडंसं असं न घाबरता घट्टसर असा रोल बनवायचा आणि बाहेरच्या कड्या येत असेल तर त्या थोड्याशा आतमध्ये ढकलायच्या, थोडासा फिरवून घ्यायचा म्हणजे गोलसर रोल तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी कुठेही रोल किंवा पानं फाटली नाहीत. गोलसर असा रोल आपला तयार झाला. आता याच पद्धतीने मी जी शिल्लक राहिलेली पानं होती ती सुद्धा लावून असा रोल बनवून घेतला. आता आपण इथे रोल वाफवणार नाही आहे, त्यासाठी मी इथे गॅसवर तवा ठेवून घेतला. यात एक 3 ते 4 चमचा एवढे तेल घातलं आणि जे हे बनवलेले रोल आहेत ते आपण या तेलावर सोडूयात. तव्यावरचं तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा. सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करून तेल गरम करून घेतलं. आता गॅस मंद आचेवर केला आणि एक एक करून असा रोल ठेवून घेऊयात. तर मस्त असे आपले रोल झाले आहेत, अजिबात रोल फाटले तुटले नाहीत. तर गोल गरगरीत रोल आपले तयार झाले. आता यावर ठेवूयात आपण एक चाळण आणि चाळणवरच ठेवूयात अजून एक ताट.
म्हणजे कुठूनही मग वाफ जाणार नाही. थोडंसं वजनदार असं ठेवायचं आणि दर 1.5 ते 2 मिनिटांनी हे उलटपालट करायचे. तर इथे मी वडीसाठीचा रस्सा बनवत होती म्हणून थोडासा वेळ झाला. तुम्ही मात्र 1.5 ते 2 मिनिटांनी किंवा एखाद मिनिटांनी असा सारखा रोल पाहायचा. तर आता हा रोल थोडासा असा लागला आहे, हे पहा. थोडासा वेळ झाला होता, पण तुम्ही मात्र दर 1.5-2 मिनिटांनी तपासून पहा, म्हणजे रोल अजिबात कुठेही करपणार नाही. तर लोखंडाचा तवा आहे, आतमध्ये थोडासा बारीक असा आहे म्हणून थोडासा करपला. पुन्हा अजून दोघंही बाजूने उलटपालट करून घेतले आणि पुन्हा आता यावर तसंच ताट आणि चाळण ठेवून घेतली. तुमच्याकडे खोलगट भांडं असेल तेही तुम्ही ठेवून घेऊ शकता. तर एक 3-4 वेळेस मी असं हे उलटपालट करून मस्त असे रोल वाफवून घेतले. तर एकाच बाजूने थोडासा हा करपला आहे, हे पहा. तरी काही हरकत नाही, वडी करताना तो रोल सुटूनच जातो. तर हे पहा, वरचा जो भाग आहे तो अलगद असा निघूनच जाईल करपलेला, पण अजिबात कडवट लागत नाही, उलट मस्त अशी खरपूस ही अळूवडी लागते. आता सर्व रोल असे थंड होऊ द्यायचे, मग नंतर कट करायचे. आता एक रोल असा पोळपाटावर ठेवून घेतला आणि वरचा जो हा काळा भाग आहे तो आपण असा काढूनही घेऊ शकतो, पण असंच मी कट करून घेते, म्हणजे वडी केल्यावर वरचा भाग अलगद असा निघून जाईल. तर सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं, थंडगार असे रोल होऊ द्यायचे, मग नंतर कट करायचे. तर हे पहा, या पद्धतीने सर्व रोल असा कट करून घेतला, कापून घेतला आणि वरचा जो करपलेला भाग आहे तो आपोआपच असा निघून गेला. या वडीचा रस्साही मस्त होतो, म्हणून मी पुन्हा वडी तळणार नाही. तुम्ही अजून एकदा ही वडी तळून घेऊ शकता. तव्यावर थोडंसं तेल टाकून परतवून घेऊ शकता किंवा फोडणीचीही अळूवडी बनवून घेऊ शकता. आता इथे मी रस्सा उकळण्यासाठी ठेवला आहे, त्यातच ही अळूवडी सोडणार आहे. हवं तर तुम्ही कढईत तेल टाकूनही कुरकुरीत अशी अळूवडी तळून घेऊ शकता. तशी अळूवडी मस्तच लागते. तर इथे मी बाकीची अळूवडी कुरकुरीत तळून घेते आणि बाकीची अळूवडी रश्श्यात सोडते आहे. तर मस्त अशी आपली अळूवडी तयार झाली आहे, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. एक अर्धा इंचावर मी असा हा रोल कापून घेतला. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.